Kandivali पूर्व मुंबईतील हनुमान नगरमध्ये सूर्योदय पूजा समितीतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती नोंदवली. कार्यक्रमात लावणी नृत्य, महाराष्ट्राची संस्कृती आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यावर आधारित गीते गायली गेली. वीररासच्या गीतांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमास आलेल्या सर्वांचे स्वागत सूर्योदय पूजा सेवा समितीचे अध्यक्ष माजी नगरसेवक शंकर हुंदरे यांनी करून आभार व्यक्त केले.
संस्कृती आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आज चालत आलेली ही जी महाराजांचे एक अलौकिक हे सोनं, हे खजिना, हा जे सांस्कृतिक हे शिवा शाहीर आहेत, शाहिरांनी ती संस्कृती पोवाडे गाऊन महाराजांची एक जनजागृती, एक छोट्या मुलाने देखील अत्यंत सुंदर असे दहा मिनटं छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला. तो मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत शिकणारा तो विद्यार्थी, घरोघरी आईवडिलांनी असा विद्यार्थी आपल्याही पोटी जन्माला यावा, जसा छत्रपती शिवाजी महाराज आपल्या पोटी जन्माला यावा असं अपेक्षा करतात, तशाच पद्धतीने हा विद्यार्थी आज इथे राबला आणि सगळ्यांनी त्याचा खूप अभिमान वाटतो.
होणारे साहेब, ते अ, आज शिवसेना पार्टीमध्ये गोविंदाचा प्रवेश झालेला आहे, त्याच्याबद्दल काय बोलणार आहात तुम्ही?
सध्या आम्ही काही कमेंट करू शकत नाही, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब या महाराष्ट्रासाठी आमचे तेरा खासदार होते आणि तेरा खासदार असताना देखील आज देखील सगळे खासदार आम्ही पुन्हा निवडून येणार आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या आशीर्वादाने आणि नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे चारशे पार हा इतिहास होणार आहे यावेळेस.
जयंती आहे. आज आपण बघत असाल की पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये या ठिकाणी स छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये पार पडते आणि लोकांचा जल्लोष आणि लहान मोठे जे छोटे बालकलाकार असतात त्या बालकलाकारांची जी संख्या आहे ती दिवसेंदिवस ही वाढत चाललेली आहे. आणि महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचा जो इतिहास छत्रपती महाराजांनी लिहिला तो इतिहास ही जी आजची नवीन पिढी आहे ती पुढे नेत आहे. आम्हाला अभिमान आहे की आमच्याच विभागातील एक लहान विद्यार्थी की तो महा मुंबई महानगरपालिका शाळेमध्ये शिक्षण घेत आहे आणि आज त्याच्यामार्फत जो पवाडा त्यांनी जो गायला, आमच्या अंगावर रोमटे ते उभे राहिले की बा एवढा लहान आम्ही एवढे मय झालो पण आम्हाला एवढे कधी पवाडे कधी जमले नाही, पण त्या मुलाने दहा मिनटं न थांबता, न चुकता, न काही करता जो पवाडा त्यांनी सादर केला त्या पोराला सॅल्यूट आहे. आणि महानगर मुंबई महानगरपालिका बघताय की आपण शिंदेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये जे महाराष्ट्रामध्ये जी सगळी विकासाची गंगा वाहते आणि त्या विकासाच्या गंगेला मुलांचं शिक्षण जसं महाराष्ट्राच्या बी एम सी शाळेमध्ये म्हणा किंवा इतरही कुठच्या शाळेमध्ये जे शिक्षण दिलं जातं त्या शिक्षणामध्ये जी क्वालिटी सुधारत चालली आहे त्याचा नक्कीच या सगळ्या विद्यार्थ्यांना या सगळ्या गोष्टींना सगळ्यांना फायदा होईल. आणि जी देश महाराष्ट्राची महाराजाची परंपरा आहे ती आम्ही अखंड अशीच पुढे चालत राहू. आणि सर्वांना एक घोषणा द्यायची, आपण सगळ्यांनी पाठिंबा द्यायचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय.